आई राजा उदो उदो.
नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? Guru N Mummy's व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ ना दसऱ्याच्या दिवशीच आहे, त्यामुळे एक नाही म्हटलं तरी छोटे छोटे क्लिप्स घेण्यामुळे ना व्हिडिओ हा जरा थोडासा म्हणजे नेहमीपेक्षा 2-3 मिनिटांनी जरा मोठा झालेला आहे. परंतु शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये ना आम्ही दसरा कशा प्रकारे सेलिब्रेट केला आहे किंवा करतो हे दाखवलं आहे. आणि तुम्ही देखील असंच करता का मला हे सुद्धा कमेंटमधून कळवा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला हे दोघंच दिसतील, कारण या दोघांनी नाही म्हटलं तरी माझे किती छोटे मोठे जरी असले ना तरी भरपूर कामे या दोघांनी केलेली आहेत. कारण गाड्या धुण्यापासून फुलांचे हार वगैरे करण्याचे तसेच मी बनवलेले नैवेद्य वगैरे दाखवण्याचे हे सर्व कामं ना या दोघांनी केलेत. आणि मी मात्र ना पुरणपोळ्याच्या स्वयंपाकामध्ये गुंतले होते. आता माझा व्हिडिओ काढा म्हटलं तर मग परत यांना अजून वैताग यायचा की सगळेच कामं आम्हाला सांगते म्हणून मीच आपले छोटे छोटे क्लिप्स म्हणजे स्वयंपाक करता करता घेत होते यांच्याकडूनच. आणि मी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक करत होते, परंतु ना मला देखील अशी म्हणजे बाहेर सजावट वगैरे करण्याची खूप इच्छा होत होती, परंतु काय करणार ना, बायकांच्या मागे ना एवढा सारा म्हणजे सणाच्या दिवशी कुठं नसतो आणि त्यात दसऱ्याच्या दिवशी ना बोलायलाच नको, कारण पुरणपेक्षा जास्तसुद्धा नैवेद्य एवढे करावे लागतात ना की त्यामध्येच बराचसा टाईम म्हणजे चालला जातो आणि माझं देखील तसंच होत होतं. म्हणून तोपर्यंत या दोघांना जेवढं होतं होईल तेवढं करून यांच्याकडून करून घेत होते. आणि अशा प्रकारे माझा स्वयंपाक होईपर्यंत यांनी गाड्या धुवून घेतल्या, त्यानंतर हार बनवले, सर्व घराला गाड्यांना वगैरे हार म्हणजे दाखवले लावले आणि त्यानंतर नारळाच्या शेंड्या देखील सोलायला घेतल्या, कारण दसऱ्याच्या दिवशी जेवढे नैवेद्य असतात ना तर त्या तसेच म्हणजे नारळसुद्धा भरपूर असतात आणि मग त्याच्या देखील शेंड्या काढायचे होते, मग ते दोघं करत बसले होते. तोपर्यंत माझा स्वयंपाक देखील झालेला होता. आणि अशा प्रकारे ना म्हणजे पुरणपोळी माझी व्यवस्थित आज टम्म फुगत होती, म्हणून तुमच्याशी देखील शेअर करावीशी वाटली. कारण ना माझं जसं म्हणजे लग्न झालं ना तेव्हापासून मला पुरणपोळ्या तर म्हणजे पहिल्यापासूनच जमतच नव्हत्या आणि लग्नानंतर मी पुरणपोळ्या खरं तर बनवायला सुरुवात केली होती. आणि सुरुवातीच्या माझ्या पुरणपोळ्या आठवल्या ना तर माझं मलाच हसू येत होतं. आणि हे बघा आता एवढ्या छान माझ्या पुरणपोळ्या जमतात ना की मलाच आश्चर्य वाटायला लागलं. म्हटलं चला व्हिडिओमार्फत तुमच्याशी देखील शेअर करावं. लग्नाच्या अगोदर ना आई पुरणपोळ्या बनवायची आणि मी तिच्याकडून ना शेवटची पुरणपोळी लाटायला हट्टाने घ्यायची, परंतु मला ना जमतच नसायची. आणि ती म्हणायची लग्न झाल्यानंतर तुला काय शिकायचे ते शिक, आता सणासुदीच्या दिवशी गडबडीच्या दिवशी नको असलं काय करू. आणि तर खरं म्हणजे त्याच्यामुळे काय झालं ना लग्नानंतर सुद्धा मला येतच नव्हते आणि सुरुवातीला माझ्या खूपच म्हणजे वाईट अवस्थेत पुरणपोळ्या असायच्या, बळजबरी केल्यासारखं अशा म्हणजे पुरणपोळ्या असायच्या. आणि त्यानंतर आत्ता आता मग हळूहळू म्हणजे नेहमी प्रत्येक सणाला बनवतच आले हट्टाने. गुरुचे पप्पा तर म्हणायचे तू बनवूच नको, परंतु आता आता म्हणजे हट्टाने मी बनवत होते आणि त्यामुळेच की काय, परंतु आता मला परफेक्ट पुरणपोळ्या जमू लागल्यात असं मला देखील वाटायला लागलं. आणि त्यानंतर मग या दोघांना नैवेद्य वगैरे दिले आणि म्हटलं चला तुम्ही तोपर्यंत ना प्रत्येक देवाला दाखवून या. जवळपास जे जे देव असतात ना त्यांना ना दसऱ्याच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो. आणि मग अशा प्रकारे हे दोघं ना म्हसोबाला वगैरे नैवेद्य घेऊन गेले. आणि गुरुचं आणि म्हसोबाचं काय अटॅचमेंट आहे माहिती नाही, परंतु त्याला या देवापाशी खूप जास्त आवडतं. शाळेतून येताना सुद्धा इथे म्हणजे मी नाही सांगितलं तरी स्वतःच म्हणजे हात जोडून पाया वगैरे पडतो. त्यानंतर थोडा वेळ इथेच बसायचे म्हणून हट्ट करत असतो. कदाचित रस्त्याने भरपूर ऊन असतं आणि ते झाडाखाली एकदम शांत गार वाटतं म्हणून म्हणतो की काय काय माहिती, परंतु याचे अटॅचमेंट बघून मग गुरुच्या पप्पाने देखील याला सर्व निवद नारळ वगैरे करायला लावला. विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी म्हणतात ना की दैत्याचा विनाश आणि देवांचा विजय झालेला होता, त्यामुळे ना या दिवशी सर्व देवांना व्यवस्थित म्हणजे निवद नारळ केलं जातं, तसंच पूजा देखील केली जाते. तसेच ना नवरात्रीच्या म्हणजे सुरुवातीच्या 9 दिवसांमध्ये अजिबात देवांची पूजा केली जात नाही, म्हणजे देव वगैरे धुतले जात नाहीत, फक्त मग दिवा अगरबत्ती एवढं केलंच जातं. किंवा मग जे ज्यांच्या घरी घट बसवतात त्यांच्या देखील घटाला वगैरे तसं म्हणजे करतात. आणि त्यानंतर मग दसऱ्याच्या दिवशी देव हे दही दुधाने म्हणजे अंघोळ घालून त्यांना धुतलं वगैरे जातं. आणि आज अशा प्रकारे मी रांगोळी वगैरे काढली आणि या दोघांनाच दिलं तर देवपूजा करायला, कारण मला अजूनसुद्धा बरीच कामे होती. आणि वरून परड्या, आमच्या इथे परड्या भरल्या जातात दसऱ्याच्या दिवशी, म्हणून परड्या भरायला जायचं होतं, त्याची देखील तयारी करायची होती. म्हणून जेवढं होता होईल ना तेवढं मग मी गुरुच्या पप्पांना म्हणजे जे त्यांना जमायसारखं आहे तेवढं त्यांना करायला लावत असते, कारण बघायचं
आई राजा उदो उदो, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, भैरवनाथाचं चांग भले, भैरवनाथाचं चांग भले. चालेल.
अशा प्रकारे ना दोघा बापलेकांनी देवांची पूजा वगैरे केली. आणि त्यानंतर ना आमच्या इकडे अशा प्रकारे ना तळी उचलली जाते, म्हणजे परड्या भरायला जायच्या अगोदर 5 मुलं बोलवून अशी तळी उचलतात आणि त्यानंतर जे काही निवेद आपल्या बनवलेले असतील ना ते मुलांना देखील वाटतात. आणि परंतु आम्हाला काही आता म्हणजे दरवर्षी मिळतात आणि नेमकं यावर्षी जसं यूट्यूब चालू केलं आणि तेव्हापासून म्हणजे व्यवस्थित सण देखील सेलिब्रेट करता ये नाहीत. आणि त्यानंतर मुलं तर मिळालीच नाहीत, त्यामुळे मग दोघांनीच तळी उचलली. आणि त्यानंतर आम्हाला निघायचं होतं म्हणजे परड्या भरायला आणि त्यामुळे रिक्षा घेऊन जायचं होतं. मग आता म्हटलं रिक्षा म्हणजे एवढी व्यवस्थित धुतली वगैरे आहे, त्याला हार वगैरे लावला होता. आता संध्याकाळी पूजा करण्यापेक्षा ना बाहेर रिक्षा जायची म्हटल्यावर आत्ताच पूजा करावी, कारण परत आल्यावर परत कोण धुत बसणार नाही. त्यामुळे म्हटलं रिक्षा बाहेर जाण्या अगोदर आत्ता पूजा करावी आणि नंतर परत परड्या भरायला जावं. मग परड्या भरायच्या अगोदर सर्व मग गाड्या आणि रिक्षा सगळ्यांची पूजा केली आणि त्यासोबत गुरुची छोटी सायकल देखील होती. त्याचा हट्ट होता की माझ्या देखील सायकलीला तसंच करायचं आणि साहेबांनी ना सायकलीचा हारच ठेवला नाही, म्हणजे जसा हार घातला तसा हार परत सगळीकडे फिरवायचं चाललेलं होतं की म्हणजे हार घातलाय तर त्याला छान वाटत होता. आणि सायकलचा हार तोडूनच टाकला नेमकं पूजेच्या टायमिंगला, फक्त मग त्याला हळद व कुंकू वगैरे लावला आणि निवद वगैरे दाखवला.
आणि त्यानंतर नारळ वगैरे फोडून आता आम्हाला जायचं होतं मग परड्या भरायला. त्या अगोदर म्हटलं की चला एवढे व्यवस्थित सगळे तयार झाले आहेत तर मग व्यवस्थित सगळ्यांचे फोटो वगैरे काढावे आणि तिघांना देखील एका क्लिपमध्ये घ्यायचं होतं. बरोबर व्यवस्थित तीन गाड्या तीन प्रकारे अशा व्यवस्थित दिसत होत्या. मग म्हटलं तिघांचा असं एका क्लिपमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढावं. तर गुरुची त्यासोबत अशी मस्ती चाललेली होती. कधीच तो म्हणजे फोटो काढताना असं व्यवस्थित उभाच राहत नाही. त्यानंतर आम्ही इथे आमच्याजवळ देवीचं मोठं देवस्थान आहे तिथे आलो होतो आणि त्या अगोदर ना पाय वगैरे धुवून जायचं असतं. जर बऱ्यापैकी ना जिथे म्हणजे मोठे देवस्थान असतात ना तिथे तसंच असतं. आणि त्यामुळे मग इथे ना छोटे छोटे जे दुकानदार होते ना त्यांच्याकडे पाण्याचे बकेट वगैरे असतात. त्यांनी आम्हाला बकेट दिली होती पाय धुण्यासाठी, परंतु पाणी एवढं वरती होतं ना बकेटीची काही गरजच लागली नाही. मग जशी आणली तशी माघारी नेली आणि पायरीवरती उभा राहून अशा प्रकारे पाय वगैरे धुतला. आणि इथली मान्यता आहे की या पाण्याने ना ज्यांना खरुज नाईटे वगैरे काय असेल ना ते सर्व म्हणजे नष्ट होतं. याची खूप जास्त म्हणजे मान्यता देखील आहे आणि बऱ्याच जणांनी अनुभव घेतला आहे. आम्हाला काही अजून एवढं म्हणजे माहिती नाही किंवा अनुभव नाही आहे, पण बऱ्याच जणांनी अनुभव घेतला आहे त्यामुळे ते सांगतात किंवा मग हे पाणी जरी अंगावर घेतलं ना तरी आपल्याला खरुज नाईटे वगैरे काहीच होत नाही. आणि त्यानंतर ना त्या दुकानवाल्यांनी आम्हाला एक पुडी दिली होती ज्यामुळे म्हणजे ते उतरून टाकायचे असते ना, आम्हाला माहितीच नव्हतं. आम्हाला वाटलं फक्त पाण्यात सोडायचे. नंतर परत बाजूला एक आजी होते त्यांनी सांगितलं. नंतर मग त्या देवाला तिथे पुडी दाखवली. आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये आलो परड्या भरण्यासाठी. सर्वात अगोदर परड्याच भरून घेतल्यानंतर म्हटलं देवीचं दर्शन घ्यावं, कारण आतमध्ये खूप मोठी म्हणजे रांग लागलेली होती. त्यामुळे सर्वात अगोदर परड्या भरल्या. आता आमच्या इकडे ना पीठ मिठाने आणि नैवेद्य वगैरे जे काही आपण आणलेलं असेल त्याने परड्या भरल्या जातात. तसंच ज्योतीसाठी तेल वगैरे म्हणजे दिलं जातं. आणि अशा प्रकारे मी देखील म्हणजे व्यवस्थित परड्या भरून घेतल्या. आता गावाकडे ना प्रत्येक परडीत वेगवेगळं पीठ टाकायचं असतं, परंतु इथे काय होतं ना त्यांनी म्हणजे वेगवेगळ्या पिठाचं वेगवेगळ्या परड्या ठेवल्या होत्या. जसं गव्हाच्या पिठाची एक स्पेशल परडी, त्यानंतर ज्वारीच्या पिठाची स्पेशल आणि बाजरीच्या पिठाची स्पेशल. मग त्यांचं म्हणणं होतं की ज्यामध्ये गव्हाचं आहे त्याच्यामध्ये गव्हाचंच टाका, तुम्ही मिक्स करू नका. आणि एका अर्थी ते पण बरोबर आहे, आपण म्हणजे देवासाठी म्हणून वाहतो, परंतु ते मिक्स झाल्यानंतर त्यांना देखील मग त्याच्या म्हणजे व्यवस्थित वापर तरी करता आला पाहिजे. उगं परत ते पीठ नासवून घालण्यापेक्षा एखाद्याला म्हणजे वापर करता यावा किंवा मग त्यांच्या देखील पोटात जावं, ते एका अर्थी बरंच असतं. मग म्हटलं जाऊ द्या, त्यांचं जसं असेल तसं त्याप्रमाणे आम्ही देखील केलं. आणि अशा प्रकारे व्यवस्थित परड्या भरून स्वतःला हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि त्या गुरुचं मध्येच चाललं होतं की त्या परड्यामध्ये ना त्याला तिळगुळाची पुडी भेटली होती आणि साहेबांनी तेच उचलून आणली. आणि तोपर्यंत ना इथे एक बाबा ना म्हणजे आपट्याचे पानं घेऊन फिरत होते. आम्हाला वाटलं ते आपट्याचे म्हणजे सोनं म्हणतात त्याला दसऱ्याच्या दिवशी आणि तेच वाटतात की काय, परंतु ते ना आपट्याचे म्हणजे ते शेंगा वाटत होते, कसं काय काय माहिती नाही. आणि देवीच्या पालखीचे ते हे होतं ना पालखी, त्याच्यामध्ये देखील त्यांनी शेंगाच ठेवले होते. म्हटलं असेल त्यांचं काय. आणि इथे ना अशा प्रकारे मंदिरात डेकोरेशन केलं होतं आणि खूपच छान वाटत होतं. मध्ये झुमर वगैरे आणि देवींच्या म्हणजे मंदिरावरती ना एवढ्या छान कलाकुसर केलेले होते ना, प्रत्येक ठिकाणी जाताना वाटेत ना मस्त असे म्हणजे जसं काही जिवंत रेखाटलेल्या मूर्त्या असतात ना तसेच वाटत होते. आणि एवढे छान म्हणजे प्रत्येक भागावरती मूर्त्या होत्या. आतमध्ये देखील व्हिडिओ काढण्यास खरं मनाई होती, परंतु आम्ही तसंच म्हणजे हळूहळू तो चोरून का होईना छोटासा व्हिडिओ काढला आहे. आणि ही ते आमच्या जवळची देवी आहे, हिला ना बोल्लाई माता म्हणतात. दरवर्षी आम्ही ना दसऱ्याच्या दिवशी नैवेद्य दाखवायला इथेच येतो आणि दरवर्षी इथे खूप छान कार्यक्रम असतो, परंतु यावर्षी आदल्या दिवशीच बहुतेक झाला होता, कारण यावेळेस दसरा हा 11 दिवसांचा होता, त्यामुळे इथे आदल्या दिवशीच होऊन गेला होता. आणि त्यानंतर घरी आलो, त्यानंतर मी उपवास वगैरे सोडला, त्याचा काही व्हिडिओ घेत बसले नाही. आणि संध्याकाळी निवांतच होते, कारण पुरणपोळ्याचा वगैरे स्वयंपाक होता आणि माझा तो उपवास सुटलेला होता. फक्त हे दोघंच आता जेवायचे बाकी होते संध्याकाळचे, दुपारी तर जेवलेच होते, फक्त संध्याकाळचा आणि ते पण पुरणपोळीचा स्वयंपाक होता. मग म्हटलं चला आता निवांत पण आहे आणि आता निवांत अशी आपली सरस्वती मातेची पूजा करावी. आणि गुरुला देखील सोबत घेतलं होतं. लहानपणी ना मला अशी पाठीवरती सरस्वती काढायला खरंच खूप अवघड वाटत होतं, परंतु आता व्यवस्थित परफेक्ट जमते आणि गुरुला पण काही दिवसांनी शिकवेल, आता खूप लहान आहे असं वाटायला लागलं आणि पटकन पूजा करून घ्यायची होती. तसं तर निवांतच होतो. आणि अशा प्रकारे मला चांगलं आठवते, मी जेव्हा लहान होते तेव्हा माझे आईवडील तर म्हणजे अशिक्षित होते, परंतु ते अशा प्रकारे पूजा मला नेहमी करायला लावायचे आणि अशा प्रकारे मग मला पण म्हणजे माझ्या बाळाला असे संस्कार द्यावे वाटले, त्यामुळे त्याला देखील मी समोर बसवलं होतं आणि त्याला सांगत होते कशा प्रकारे पूजा करायची. कारण आपली लक्ष्मी हे ना मला वाटतं ना सोनं नाणं याच्यापेक्षा सर्वात मोठी लक्ष्मी ही आपली काय असेल तर ते म्हणजे आपली शिक्षण किंवा सरस्वती माताचा. आणि आपल्या म्हणजे ज्याचा आपल्या म्हणजे आपण ज्याच्या आधारावर जगतो किंवा म्हणजे आपल्या घरात ज्याच्यामुळे पैसा वगैरे येतो किंवा तुमचा काही जॉब असेल तर ते आपली सर्वात मोठी लक्ष्मी असते. त्यामुळे आमच्या रिक्षाची वगैरे अशा प्रकारे म्हणजे सकाळी पूजा करून घेतली. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की.